नमस्कार, माझं नाव संकर्षण कऱ्हाडे. मी एक मराठी कलाकार आहे आणि हा व्हिडिओ मी करतो एका अशा माणसासाठी जो माणूस माझ्या आयुष्यात, माझ्या करिअरमध्ये फार महत्वाचा आहे. दामले सर <clears throat> अनेक बाबतीत विद्यापीठ आहेत. नाटकाच्या प्रयोगांमधली ऊर्जा त्यांच्यासारखं कोणी नाही, नाटकाच्या निर्मितीमधली शिस्त त्यांच्यासारखं कोणी नाही, मंचावरती काम करण्याची भूक त्यांच्यासारखं कोणी नाही आणि शुद्ध विनोदाचा हट्ट त्यांच्यासारखं कोणी नाही. सचिन तेंडुलकर, भारतरत्न सचिन तेंडुलकर जेव्हा बॅटिंगला यायचे, आपण अगरबत्ती लावायचो की नाही, तसं प्रशांत दामले स्टेजवरती येणार म्हणलं की मला असं असं मी जीव मुठीत धरून बसतो की आता हे येणार आणि काय करणार, अशी जादू करणार. फार फार जादुई माणूस आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा आमचे बॅकस्टेज कर्मचारी, रंगकर्मी जे असतात, जे पडद्याच्या मागे काम करतात, असं 40 लोकांचं कुटुंब आहे. त्या 40ही कुटुंबांमध्ये कधीही अन्नाचा तुटवडा पडू नये, पैशांची चणचण भासू नये म्हणून प्रशांत दामले सातत्याने त्यांच्यावरती नजर ठेवून असतात. त्यामुळे सर्वार्थाने प्रशांत दामले हे आणि प्रशांत दामले आहेत. आणि फक्त नाटकाच्या बोर्डावरती नाही, तर आमच्या मनामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये प्रशांत दामलेंचं नाव हे आणि प्रशांत दामलेच आहे, कारण ते तेवढे मोठे आहेत, तेवढे महत्वाचे आहेत. 13 333 काय, 15, 18, 21, 51 हे सगळं करायची तुमच्यामध्ये ऊर्जा आहे, तुम्ही ते करावं. मी खरं सांगू का, हा व्हिडिओ न संपणार आहे. मी 3 तास प्रशांत दामले या विषयावरती व्याख्यान घेऊ शकतो, पण 2 ओळी ऐकवतो आणि हा व्हिडिओ पूर्ण करतो. 42 वर्ष हा नाटकामधला अढळ हुकमी एक्का घेऊन आलाय साखर खाल्लेला माणूस असा शिक्का. एवढी वर्ष काम करून अजूनही तीच भूक आहे आणि आमच्या दामले सरांना स्टेजवर पाहणं म्हणजे सुख आणि सुख आहे. माझी फार मनापासून इच्छा आहे की आमच्या प्रशांत दामले सरांना लवकरच सरकार दरबारी मोठा पद्म पुरस्कार मिळावा आणि आपले प्रशांत दामले ते आपल्या मनावरती अजूनही राज्य करतात, ते इथून पुढे करत राहतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.